24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत हुक्का पार्लर तेजीत, हुक्का पार्लर सुरू न करण्याची डॉक्टर श्रेयस ठाकूर यांची मागणी. नवीन पनवेल परिसरात अनेक शाळा, कॉलेज असून या ठिकाणी शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. नवीन पनवेल येथे याआधी तरुण मुलामुलींना नशेच्या विळख्यात टाकणारे हुक्का पार्लर असून नुकतेच आता औद्योगिक वसाहत नवीन पनवेल येथे प्लॉट क्रमांक 74 येथे नवीन हुक्का पार्लरचे काम सुरू असल्याचे निदर्शनास येते. तरी विना परवानगी हुक्का पार्लर सुरू करण्यास परवानगी देऊ नये व प्लॉट मालक व हुक्का पार्लर चालक यांच्यावर कारवाई देखील करावी, अशी मागणी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे रायगड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर यांनी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. हुक्का पार्लर सुरू झाल्यास खांदेश्वर पोलीस ठाण्यासमोर उपोषण करू, असे या पत्रात म्हटले आहे.
24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.